महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचा सिंधुदुर्गचा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून हा दौरा आयोजित करण्यात आलेला आहे अतिशय शिवसैनिक उत्साहामध्ये आहेत जिल्हावासियांचं प्रेम त्यानिमित्तानं आणि आशीर्वाद हे उद्धवसाहेबांना त्या ठिकाणी मिळत आहे आणि ज्यावेळी या सगळ्या दौऱ्याची तयारी करत असतात मोठ्या संख्येनं सगळीकडे उत्साह हा त्या ठिकाणी दिसून आला आणि जवळजवळ उद्या सकाळी सावंतवाडी पासून मालवण आणि कणकोली अशा प्रकारचा भरगच्च दौरा कार्यक्रम हा उद्योगजींचा आहे आणि कणकोली शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर त्या ठिकाणी साहेबांची जाहीर सभा ही त्या ठिकाणी होणार आहे Okay. आणि या सगळ्या सभेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत जिल्हा उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर उद्धवजींचं सगळ्या ठिकाणी अशा एक जिंगी जल्लोषी असं स्वागत त्या निमित्तानं जिल्हावासियांच्या वतीनं शिवसैनिकांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येणार आहे आदरणीय खासदार विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुबाई दुधवडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्हा हा शिवसेनामय त्या निमित्तानं झालेला दा। आहे आणि एक उत्साही वातावरण त्या निमित्तानं त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे खरंतर लोकसभेच्या दोन निवडणुका या शिवसेनेनं त्या ठिकाणी जिंकलेल्या आहेत खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली दोन वेळा ते मोठ्या मतधिक्याने या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या मतदारसंघात निवडून आलेलं आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्यांना लोकसभेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा रत्नागिरी लोकसभेच्या माध्यमातून तिसऱ्यांदा त्या ठिकाणी विजयाची हॅट्रिक हे खासदार विनायक राऊत या निमित्तानं करतील आणि म्हणून एक, एक पूर्ण असं उत्साही वातावरण खास आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजींच्या या दौऱ्यामध्ये संपूर्ण जिल्हा हा त्या ठिकाणी सहभागी होत असताना आपल्याला दिसेल